माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाची जोरदार चर्चा असून हा वाढदिवसाचा सत्कार होता की आगामी विधानसभा निवडणुकीचे शक्ती प्रदर्शन असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध जपल्याचे पाहायला मिळाले दिलीप माने हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला आता पुन्हा एकदा त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे

नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका